या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण जीआर आलेला आहे. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हस स्थलांतरित करण्याबाबत, म्हणजेच या ठिकाणी अंगणवाडी ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये स्थलांतरित करण्याबाबतचा एक महाराष्ट्र शासनाचा दोन जुलै दोन हजार पंचवीसचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. पहा, काय सांगतो शासन निर्णय, तर आपण प्रस्तावना पाहूया. केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात एकशे चार नागरी प्रकल्प व चारशे एकोणपन्नास ग्रामीण प्रकल्प याप्रमाणे एकूण पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प असून त्या अंतर्गत एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर एवढी अंगणवाडी अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. महिला व बालविकास विभागाच्या विविध विषयासंदर्भात दिनांक चोवीस आठ दोन हजार तेवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या बैठकीमध्ये राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेम शाळामध्ये खोल्या रिक्त असल्यास त्या ठिकाणी स्थलांतर करण्याबाबत धोरण तयार करून याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतर करण्याबाबत धोरण तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, म्हणजे अंगणवाडी जे केंद्र आहेत ती या ठिकाणी झेड झेडपीच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्याबाबतचं धोरण त्या ठिकाणी शासनाने ठरवलेलं आहे. पहा, आता शासन निर्णय काय झाला आहे, तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमधील रिक्त खोल्यामध्ये स्थलांतर करण्याबाबतच्या धोरणास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर धोरणाची अंमलबजावणी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून करण्यात यावी. पहा, आता सदर धोरण जी अंगणवाडी केंद्र भाड्याने भाड्याच्या जागेत, समाज मंदिर इत्यादी ठिकाणी कार्यरत आहेत त्यांच्याकरता लागू राहील. पहा, म्हणजे ज्या अंगणवाडी केंद्र हे भाड्याच्या जागेत किंवा समाज मंदिरामध्ये भरत आहे अशा अंगणवाडीसाठी त्या ठिकाणी ती लागू असणार आहे. तथापि भाड्याच्या जागेमधील समाज मंदिर इत्यादी ठिकाणच्या अंगणवाडी केंद्रापैकी ज्या अंगणवाडी केंद्राच्या बाबतीत स्वमालकीची इमारत बांधकाम करण्याचे प्रस्तावित आहे अशी अंगणवाडी केंद्रे स्वमालकीची इमारत उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात यावीत. पहा, म्हणजे काही काही अंगणवाडी केंद्रांना या ठिकाणी स्वमालकीची इमारत त्या ठिकाणी मंजूर आहे. ज्यावेळेस त्या ठिकाणी ती इमारत उपलब्ध होईल त्यावेळेस त्या ठिकाणी ते अंगणवाडी केंद्र त्या ठिकाणी चालू केलं जाईल, अशा पद्धतीचं शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण व जिल्हा परिषदेच्या ज्या ठिकाणाच्या शाळेमध्ये अंगणवाडी स्थलांतरित करायचे आहे अशा ठिकाणामधील अंतर जास्तीत जास्त एक किलोमीटरपर्यंत असावे. पहा, म्हणजे एक किलोमीटरच्या आतच त्या ठिकाणी ते अंतर असणं आवश्यक आहे. जास्त अंतरावरती त्या ठिकाणी अंगणवाडी स्थलांतरित करता येणार नाही. त्यानुसार अशा शाळा इमारतीत कार्यरत वर्ग व कार्यालय यांच्या खोल्याव्यतिरिक्त वर्गखोली रिकामी शिल्लक असल्यास अशी वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरता उपलब्ध करून देण्यात यावी. पहा, म्हणजेच या ठिकाणी ज्या झेडपीच्या शाळेमध्ये आपण अंगणवाडी स्थलांतरित करणार आहोत त्या झेडपीच्या शाळेमध्ये वर्ग खोल्याव्यतिरिक्त कार्यालयाव्यतिरिक्त त्या ठिकाणी वर्गखोली असणं आवश्यक आहे. ही देखील बाब त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. अंगणवाडीस वर्गखोली देताना शाळेमधील स्वयंपाकगृह, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य इत्यादी सुविधांचा अंगणवाडी केंद्रामधील बालकांकरता वापर करण्याची अनुमती राहील. पहा, म्हणजे अंगणवाडी ज्यावेळी झेडपीच्या शाळेमध्ये स्थलांतरित होईल त्यावेळी तिथलं स्वयंपाकगृह असेल, स्वच्छतागृह असेल, त्याचबरोबर पिण्याचं पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य हे सर्व वापरण्याची सुविधा त्या ठिकाणी त्या अंगणवाडीतील बालकांना त्या ठिकाणी असणार आहे. सदरील वर्गखोलीची किरकोळ दुरुस्ती तसेच अंगणवाडीच्या लाभार्थ्याच्या दृष्टीने अंतर्गत सजावट व व्यवस्था करण्यास महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेस अनुमती राहील. अंगणवाडी केंद्राचे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतर करण्याकरता संबंधित पंचायत समितीचा गट विकास अधिकारी व त्याचे अधीनस्थ गट शिक्षण अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समितीच्या बांधकाम शाखेचे प्रतिनिधी यांनी संयुक्तपणे त्यांच्या क्षेत्रातील अंगणवाडी केंद्र व जिल्हा परिषद शाळा यांचे सर्वेक्षण करून जी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करणे शक्य आहे अशा अंगणवाडी केंद्राच्या स्थलांतरणाबाबतचा निर्णय घ्यावा. तसेच अंगणवाडी केंद्राकरिता शाळेच्या इमारतीमधील वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत वर्गखोली संरचनात्मकदृष्ट्या वापरण्यास योग्य व निर्धोक असल्याची दक्षता घ्यावी. पहा, म्हणजे या ठिकाणी या जे सर्व अधिकारी आहेत यांनी अगोदर पाहणी करायची आहे आणि नंतरच त्या ठिकाणी ती अंगणवाडी त्या ठिकाणी स्थलांतरित करायची आहे. तदनंतर सदर वर्ग खोली अंगणवाडी केंद्राकरिता वापरण्यास उपलब्ध करून देताना सुस्थितीत उपलब्ध करून देण्याची दक्षता संबंधित मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी घ्यावी. तसेच सदर वर्ग खोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडी केंद्रातील बालकाचा वयोगट विचारात घेता तळमजल्यावरील वर्गखोली उपलब्ध करून देण्यात यावी. पहा, म्हणजे जर त्या ठिकाणची जी झेडपीची शाळा आहे ती जर बहुमजली असेल तर त्या ठिकाणी जे अंगणवाडीची मुलं असतात ते छोटी छोटी मुलं असतात, त्याच्यामुळे त्यांना तळ मजल्यावरची वर्गखोली उपलब्ध करून देण्यात यावी असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आले. त्यानंतर अंगणवाडी केंद्र स्थलांतरित केल्यानंतर या शाळेमध्ये विजेची सुविधा उपलब्ध असल्यास अशा अंगणवाडी केंद्राकरता शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. जी अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्याकरता वर्गखोली उपलब्ध नाही, परंतु त्या शाळेच्या आवारामध्ये अंगणवाडी केंद्र बांधण्याकरता जागा उपलब्ध होत असल्यास अशा ठिकाणी अंगणवाडी केंद्र बांधकाम महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद व संबंधित बांधकाम यंत्रणा यांनी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करावे.
ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची स्वतः मालकीची इमारत आहे, परंतु इमारत जीर्णावस्थेत आहे व त्याकरता नवीन अंगणवाडी बांधकाम करण्याचे प्रस्तावित नाही, अशा अंगणवाडी केंद्रांचे देखील नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्गखोल्या उपलब्ध असल्यास स्थलांतर करता येईल. तथापि सदर वर्गखोल्याचे बांधकाम सुरक्षित आहे याबाबत पंचायत समितीचे बांधकाम अभियंत्या अभियंत्याचे प्रमाणपत्र घेतल्यानंतर स्थलांतर करण्यात यावे. त्यानंतर सदर यो अंमलबजावणी सदर धोरणाची अंमलबजावणी संबंधी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास जिल्हा परिषद, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, गट विकास अधिकारी पंचायत समिती, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी समन्वयाने करावे. सदर धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता जिल्हा स्तरावर खालील समिती गठीत करण्यात येत आहे. पहा, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी हे त्याचे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद हे सदस्य, गट विकास अधिकारी पंचायत समिती सदस्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद सदस्य सचिव असतील. पहा, म्हणजे जिल्हास्तरीय समिती दर तीन महिन्यातून एकदा बैठक आयोजित करून प्रस्तुत प्रकरणी झालेल्या कार्याचा आढावा घ्यावा व त्याबाबत अहवाल आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना सादर करावा. सदर शासन निर्णय ग्रामविकास विभाग व शालेय शिक्षण विभाग यांनी दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजे अशा पद्धतीचा हा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे की ज्या झेडपी झेडपीच्या शाळेमध्ये अंगणवाडी केंद्र त्या ठिकाणी स्थलांतरित केले जाऊ शकतात. म्हणजेच या ठिकाणी आता अंगणवाडी केंद्रांना या ठिकाणी झेडपीमध्ये त्या ठिकाणी स्थान दिले जाण्याची या ठिकाणी या जी आरद्वारे आपल्याला दिसून येत आहे. सर्व म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत ही जी अंगणवाडी केंद्र आहेत, ही अंगणवाडी केंद्र त्या ठिकाणी ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाहीत, त्याचबरोबर अंगणवाडी केंद्रामध्ये त्या ठिकाणी म्हणजे व्यवस्थित सुविधा नाहीत, अशा सर्व अंगणवाड्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये स्थलांतरित करण्याबाबतचा हा आजचा म्हणजेच दोन जुलै दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. त्यानुसार राज्यभरामध्ये या ठिकाणी एक लाख दहा हजार सहाशे एकोणनव्वद एकोणसत्तर एवढी अंगणवाडी केंद्र त्या ठिकाणी मंजूर आहेत. पहा, आणि त्याच्यावरती बऱ्याचशा अंगणवाड्या अशा आहेत की त्यांना स्वतःची इमारत नाही, ते भाड्याच्या याच्यामध्ये राहा अंगणवाडी भरवत आहेत. त्याचबरोबर काही समाज मंदिरामध्ये अंगणवाड्या त्या ठिकाणी सुरू आहेत. अशा अंगणवाड्यांना त्या ठिकाणी जिल त्या नजीकची जी जिल्हा परिषदची शाळा आहे त्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्याबाबतचा हा आजचा महत्त्वपूर्ण जी आर सर्वांनी त्या ठिकाणी ऐकला. सर्वांचं त्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.